चालू केला. जय जिजाऊ, जय शिवराय. मराठा समाजाला ओबीसी मधलं आरक्षण मिळावं याकरता मराठा समाजाचा धुरंधर योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी अनेक दिवसापासून ओबीसीचा लढा चालू ठेवलेला आहे, ओबीसी मधल्या आरक्षणाचा लढा चालू ठेवलेला आहे. परंतु सरकारनं जाणून बुजून मराठा समाजाला आरक्षणासाठी मराठा समाजाला भूल देण्याचं काम, मराठा समाजाला नादी लावण्याचं काम केलेलं आहे. तरी पण अनेक मराठा समाज बांधवांच्या कुणबी या नोंदी सापडत आहेत आणि त्यातून मराठा समाजाला ओबीसीचे कुणबी दाखले मिळत आहेत. आमची सरकारला विनंती आहे या निमित्तानं की लवकरात लवकर त्या ठिकाणी सगळे सोयरीची अंमलबजावणी करावी आणि मराठा समाजाला न्याय द्यावा. हे सगळं करत असताना मराठा समाज बांधवांना सुद्धा विनंती आहे की ज्या पद्धतीनं मराठा समाजासाठी जरांगे पाटलांनी त्याग केलेला आहे, मराठा समाजासाठी आपलं सर्वस्व अर्पण केलेलं आहे, त्या जरांगे पाटलांच्या पाठीशी तुम्ही सुद्धा खंबीरपणे उभं राहणं गरजेचं आहे. अनेक समाज बांधवांनी आत्ताच्या ज्या लोकसभेच्या निवडणुका झाल्या त्या लोकसभेमध्ये कुठल्याही प्रकारे राजकीय पक्षामध्ये सामील झालेले नाहीत, कुठल्याही राजकीय पक्षाला त्या ठिकाणी समर्थन दिलेलं नाही मराठा समाजानं. तीच भूमिका जरांगे पाटलांना अपेक्षित होती. जो आपल्या बाजूने उभा राहील त्याच्यासोबत आपण उभा राहायचं आणि जो आपल्या विरोधात गेलाय त्याला गाडायचं, ही भूमिका जरांगे पाटलांनी घेतली आणि तीच भूमिका अनेक मराठा समाज बांधवांनी घेतली. परंतु काही समाज बांधवांना समाजाची बांधिलकी सोडून राजकीय पक्षाची चापलुसी आणि राजकीय नेत्यांच्या पुढं पुढं करण्याची भूमिका घेतली. या भूमिका कुठं मराठा समाजाने थांबवणं गरजेचं आहे आणि सरकारला आपली ताकद दाखवणं गरजेचं आहे. आणि मला वाटतंय कालच्या लोकसभेला ज्या निवडणुका झाल्यात आणि ज्या होणार आहेत, आणखी मतदान होणार आहे, यामध्ये सुद्धा मराठा समाज बांधवांनी आपली ताकद दाखवायला सुरुवात केलेली आहे. अनेक राजकीय पक्षांना स्वतःचं गुडघं मराठा समाजापुढे टेकवायची वेळ कुणी आणली असेल तरी जरांगे पाटलांनी आणलेली आहे. आणि जरांगे पाटलांच्या शब्दाला का मराठा समाज किंमत देतोय, तर जे ओबीसी सर्टिफिकेट मराठा समाजाला मिळत आहेत म्हणून मराठा समाज ताकदीने जरांगे पाटलांच्या पाठीशी आहे. सर्टिफिकेट यापूर्वी देखील अनेक मिळाले आहेत, अजून सुद्धा मराठा समाजाला ओबीसीचे सर्टिफिकेट कुणबी दाखले मिळणार आहेत आणि ज्यांच्या नोंदी नाहीत त्यांना सगळे सोयऱ्यामधून त्या ठिकाणी नोंदी मिळणार आहेत, सर्टिफिकेट मिळणार आहेत. म्हणून मराठा समाजानं ताकदीने जरांगे पाटलाच्या पाठीशी उभा राहणं गरजेचं आहे. 8 जूनला जे जरांगे पाटलांनी महाविराट सभा नारायणगड या ठिकाणी ठेवलेलं आहे. त्या सभेसाठी बार्शी तालुक्यासह संपूर्ण जिल्ह्यातील आणि राज्यभरातील, देशातील मराठा समाज मोठ्या ताकदीने त्या ठिकाणी येणार आहे आणि हे मराठ्यांची ताकद कायम जी मराठ्यांची एकी आहे ती समाज ठेवणार आहे, एवढंच या ठिकाणी सांगतो. पुन्हा एकदा ज्यांचे सर्टिफिकेट मिळाले त्या सर्वांचं अभिनंदन करतो, कारण साकतमधील ही पहिली सर्टिफिकेट आहे. आतापर्यंत साकतमध्ये नोंद न सापडल्यामुळे सर्टिफिकेट मिळाली नव्हती, परंतु शेजारच्या गावामध्ये नोंद सापडलेली असल्यामुळं ही साकतमधील एका नोंदीवरनं 14 दाखले देण्याचं काम आज या ठिकाणी झालेलं आहे. त्या सर्व समाज बांधवांचं मी या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांचं आभार सुद्धा मानतो की त्यांनी जरांगे पाटलांनी केलेल्या आंदोलनाला यश आल्यामुळं त्यांच्या कुणबी नोंदीवरनं या ठिकाणी दाखले मिळाले आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.